शंभू शंभू अरे गाडी इकडे नका, अरे काय काय. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. तर आज आपण आलो आहे द्वारकादास श्यामकुमार हे बारामतीतलं एक ब्रँड आहे कापड दुकानाचा. तर त्याचं शूटिंग करायचं आपल्याला, ॲडव्हर्टायझिंग भेटलेली आहे. इथं पण करायचं आपल्याला आणि इंदापूरमध्ये शाखा आहे त्यांची, तिथं करायचं आणि अकलूजमध्ये पण आहे, तिथं करायचं. टोटली महाराष्ट्रामध्ये भरपूर शाखा आहेत, पण आज आपल्याला तीन कव्हर करायचे, तर बाकी बघूया नंतर. तर चला, आता हे बारामतीतल्या शॉपमध्ये आम्ही ॲडव्हर्टायझिंग करतो. इकडं रियाज चालू आहे. फुटेज घेतलं का फुटेज? ओके. माझ्याबरोबर कृष्णा आज दिवसभर थांबणार आहे. माझा असिस्टंट आहे आज कृष्णा, सगळ्या गोष्टी करणार आहे हँडल. ओके, हां ठीक आहे, चला. बारामतीमध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी पाहिजे असेल तर तुम्हाला यावं लागतंय द्वारकादास श्यामकुमार या शॉपमध्ये, कारण या ठिकाणी आहे नऊशे नव्याण्णव रुपयाला चार शर्ट. आवाज. त्याचबरोबर दिवाळीसाठी कुर्ते आणि पायजामे सहाशे नव्याण्णव रुपयापासून सुरू. तर वाट कसली बघताय मित्रांनो? आमचा पत्ता भिगवण रोड, सिटी चौक, बारामती. चला मित्रांनो, ऍड केली, आता ज्यूस पिऊन इंदापूरला जाऊ. बाई साहब कैसन हो? बढ़िया बा. अब उधर क्या कर रहे नीचे? ज्यूस वगैरे पिऊन झाला, आता आपण जाऊया सीधा इंदापूरच्या ब्रँचला. यांच्या इंदापूरमध्ये पण ब्रँच आहे, टोटली ब्रँच ब्रँच आहे त्यांच्या ऑल महाराष्ट्रामध्ये आणि बाहेरच्या राज्यात पण आहे. आणि कृष्णाला आता घरी सोडायचा का? तू ताप देतो दाजाला सारखा.
सोडायचं सोडायचं.
हा, मध्ये करू नको मग.
लई ती मध्ये मध्ये करतंय शूटिंग करताना, त्याला घरी सोडायचा.
हो हा, तर चला आता जाऊ इंदापूर. फायनली इंदापूरमध्ये पोहोचलोय. उतरल्या उतरल्या सगळे ओळखायला लागले. आयो पांडू दोघे जण करतात. ए कृष्णा कुठे गेला? Krishna where are you? Are you here? गाडी लय लांब लावली मित्रांनो. विषय असा आहे की आपल्याला ऍड करायचे या ठिकाणी, इथं लेफ्टला या दुकानाची ऍड करायची आपल्याला इंदापूरमध्ये, द्वारकादास श्याम कुमार टेक्स्टाईल. हे बघा, मोठा ब्रँड आहे, बारामतीत पण खूप मोठं दुकान आहे. आणि ये साडी का चार चार पीस निकालते हैं. कहाँ पे यार? हाँ.
तेव्हा तिथं फॅन भेटले.
नऊशे एकशे नव्याण्णव.
ए
हा गोष्ट कंटिन्यू करू नको, स्टोरेज संपते. बोल मोठ्याने.
महागाईच्या काळात स्वस्ताची कमाल, ब्रॉकेट साडी फक्त एकशे नव्याण्णव मध्ये.
तर वाट कसली बघताय मित्रांनो, आताच दिवाळीची शॉपिंग करा द्वारकादास श्याम कुमार टेक्सटाईल या ठिकाणी. आमचा पत्ता बारामती सहकारी बँक, जगदाळे टावर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आपलं इंदापूरचं शूटिंग झालंय बघा मित्रांनो. आता आपण चाललोय या अकलूजला शूटिंगला. अकलूजचा रोड शार्प राईट घ्यायचा आहे. कसं घ्यायचं रे इथून राईट? सव्वा चार वाजता अकलूज मध्ये पोहोचलोय आम्ही. काय जेवण का नाही केलं, नाश्ता नाही केला, भुका लागल्या तर काय तर नाश्ता करतो आणि मग आम्ही पुढच्या ऍडला जातो.
भूक लगी, भूक लगी, मुझे भूक लगी.
हम्म, चला.
चला. Twelve, thirty, forty, fifteen, sixteen, seventeen.
ready. एक चुकतंय, तू काय तोंडात घालतो कॅमेरा, चल तिकडे. नमस्कार अकलूजकरांनो, सण आला आहे आणि द्वारकादास श्यामकुमार यांनी ऑफर आणली नाही असं तर होऊच शकत नाही. खास या दिवाळीमध्ये बहीण काय जोडी आहेत, चला बघ.
बास ना, बंद करते.
लका कृष्णा, तुला का मजाच मारतोय की रे.
दोन दोन सेट साडी.
चला आता शूट चालू आहे इकडं बघा. हे द्वारकादास अं, श्यामकुमार हा खूप मोठा ब्रँड आहे. यांचे म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये, <clears throat> महाराष्ट्रात जास्तीत जास्त अं, दुकानं आहेत. तर त्यातला आपण तीन अं, दुकानाचे ऍड्स करतोय इथं. हा
तुम्ही दिसत नाही दुसरं.
तू ग बस.
रंग तारंगिनी पैठणी फक्त बाराशे रुपयाला जोडी. रंग तारंगिनी पैठणी फक्त बाराशे रुपयाला जोडी.
चार चार वेळा ह्यांनी.
कॅमेरामॅन.
रामा, तू बंद पामाने बोतल भरणे ना बडे.
होय शंभूदादा.
अरे बाबा, तर बनती
चार्जिंग उडावची.
फायनली मित्रांनो, आपलं अकलूज मधलं शूटिंग झालेलं आहे. बघू शकता रात्र झाली आपल्याला शूटिंग करता करता. द्वारकादास शो द्वारकादास श्यामकुमार हा खूप मोठा ब्रँड आहे. टोटली पंच्याऐंशी दुकाने मी मगाशी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये फक्त. आणि इथं हे दुकान बघू शकता, अकलूज मधलं हे दुकान आहे. तर हे दुकान कुठं आहे तुम्हाला सांगतो मी. श्रीकृष्ण आयकॉन सुजयनगर अकलूज या ठिकाणी हे शॉप आहे. तुम्ही खरेदी करा नक्कीच या ठिकाणी, कारण क्वालिटीचा मटेरियल आहे आणि स्वस्त पण आहे. मी पर्सनली ॲड करताना बघितलं, क्वालिटीचा मटेरियल आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच या ठिकाणी खरेदी करा अकलूजकरांनो. चला आता जाऊया डायरेक्ट बारामती. कसला रोड आहे ह्यो,
एक सुद्धा आपली शिवा गाडी नाही. हं. पप्पा, आपली शिवाय एक गाडी नाही इथं.
कसलं दिसतोय
बाया.
ही काय उतर किसना काय गेलं आता माग हॉटेल होतं काय?
अरे बाया माणूस नाही, बाया माणूस होत.
बाया, कसलं भयानक दिसतंय.
दिसतंय बघा ना ते.
अयो आई शपथ.
ओल्डो असं वाटतं होल आहे आणि होल मधून आता.
ओ no oh no oh no oh no,
काय नाही झालं तर म्हणायचं.
काय नाही झालं.
ओके, जायचं.
आता शंभूला गाडी चालवायला दिली, कारण त्याला पण गाडी शिकवणं गरजेचं आहे.
पाय काढा.
पण रातच ह्याला काय लहर आली गाडीचा. ए तात्या दमाने दमाने हो, हा दमाने म्हणतो दणकीनं उधळवतोय गाडी.
हा, हे बघा,
तसं काय कर नको.
डायरेक्टली फास्ट चालवती गाडी.
निवांत बसा तुम्ही आता.
देऊ का दाजाकडे
एक माझे ना बाप्पा माझे.
तुम्हाला बारामती आल्या उठावतो.
दमाने शंभू, नाही तर रेस गाडीत असल्यावर तू करशील चेष्टा नाही, रेल लाईफ या, कळलं का?
नाही. हो.
दमाने बाबा तू.
अरे नाही.
शंभू शंभू अरे गाडी इकडे का आली काय तू?
नाही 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 धडकत, नाही धडकत.
काय नाही धडकत.
मला अंदाज आलाय आता.
अरे कशाचा अंदाज, इकडे गाडी होती ना का?
बघितली होती.
काय का तू याड आहे. दमन चालू बाबा. फायनली घरी आलेलो मित्रांनो, वैताग आला. आणि घरी आलेल्या घरचे फराळ बनवून ठेवले तुम्हाला सांगतो.
त्याच्याकडे खायला आहे पिवळे धर त्याला, धर.
कृष्णा दिवसभर माया संग होता. कृष्णा दे की सगळ्यांना खायला रे बाबा. दिवाळी चालू झाली. ओके, आज बनवले बेसनचे लाडू. आणि काय बनवले आज? शंभू झोपताना आपल्याला करायचं ड्रिंक.
लाडू दिले.